रस्त्याच्या कडेचं दृश्य, इकडं पूर्ण लोक. नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आमच्या चॅनलचं नाव आहे निशाज लाईफ. तर बघा, काल आम्ही गुलमार्गला गेलो होतो. गुलमार्गला आम्ही काल बर्फ वगैरे खेळलो, थोडं गार्डन वगैरे बघितलं आणि आम्ही संध्याकाळी आठला हॉटेलवरती आलो. आमच्या टूर्स मॅनेजरने सांगितलं का आपल्याला दुसऱ्या दिवशी सोनमार्गला जायचं आहे, तर आपल्या बॅगेंची पॅकिंग आपल्याला रात्रीच करावी लागणार आहे. जो तुम्हाला ड्रेस यूज करायचा आहे सकाळी, तो तुम्ही एकच काढू शकता आणि रात्रीच पॅकिंग करावी लागेल, कारण आता आपल्याला जास्त वेळ नाही आहे, आपल्याला ही हॉटेल सोडण्याची वेळ आलेली आहे. तर त्याकरता तुम्ही रात्रीच पॅकिंग करा. तर आम्ही रात्रीच आमच्या बॅगांची पा पॅकिंग वगैरे केलेली आहे. तर आमचे बॅग वगैरे त्यांनी सकाळी ह बसच्या तिथे नेऊन ठेवलेले आहेत. आता आम्ही ब्रेकफास्ट केल्यानंतर आम्ही लगेच निघूया बसनी. तर माझा आजचा लुक असा आहे. तर बघा, आम्ही ब्रेकफास्ट करून आलेलो आहे आणि आमचे जे टूरचे लोक आहेत ते सगळे इथं बसलेले आहेत बघा. आता आमचं लगेज वगैरे सगळं खाली आणलेलं आहे हॉटेलच्या लोकांनी. आता आम्ही ते बसमध्ये ठेवू आणि सोनमार्गला निघण्यासाठी तयारी कर केली आहे. तर आम्ही आता हॉटेलवरनं सोनमार्गला जाण्यासाठी निघालो आहोत.
ग्लेशियर म्हणजे बर्फाची नदी असते.
पेंगोंग लेक मध्ये काय पेंगोंग.
बघा, रस्त्याच्या कडेचं दृश्य. इकडं पूर्ण लोकांचे घर आहेत, त्यांना प्लास्टरच नाही केलेलं. पूर्ण भिंती आणि विटाची डिझाईन आहे त्यांच्या घरांना.
ते इथे मागे पण लागलं होतं, टुरिस्ट आले होते, त्याच्यात पँगोंग लेकमध्ये ती स्कॉर्पिओ चालवली होती.
खूप छान.
हे पहा, बुमला पासचा एक फोटो आहे, पंधरा दोनशे.
बघा, हे घर आहे, याला प्लास्टरच नाही आहे. हे पण एक समोर प्लास्टरने डिझाईन दाखवली त्यांनी विटांची आणि त्यांच्या घराच्या काचांना अशा कलरच्या आहेत, अशा चमकीच्या आहेत, म्हणजे अशा चमकतात त्या.
आम्ही तसंही वर आम्ही जवळ होतो साडेआठ. तिथे उभे राहून असे बोट
तर अशा प्रकारे रोडचं दृश्य आहे.
आम्हाला तवांगला स्नोफॉल मिळाला.
हा सोनमर्ग कारगिल रस्ता आहे.
तर बघा, डोंगरावर खूप बर्फ पडलेला आहे, खाली घरं आहेत ती. खूप छान वाटतं. ऊन पडलेलं त्याच्यामुळे तो बर्फ ना असा चांगला दिसत नाही, वितळतोय.
या इथल्या ग्लेशियरचं नाव काय आहे काय?
खतीवास.
इथल्या ग्लेशियरचं नाव आहे खतवास.
खतीवास ग्लेशियर.
खूप छान आहे. खाली सगळे पूर्ण घरं आहेत, वरती डोंगर भाग आहे, बर्फ आहे वरती
हो.
मग दादा, हिमालयाचं तेच वैशिष्ट्य आहे
आणि रस्त्याच्या वरती आणि रस्त्याच्या खाली घरं आहेत. बघा तुम्ही, डोंगराच्या पायथ्याशी एकदम घरं आहेत ती.
म्हणजे जवळजवळ प्रत्येक ठिकाणचं वैशिष्ट्य वेगळं वेगळं. हा व्हेजिटेशन.
तर आम्ही हॉटेलमध्ये जेवणासाठी आलेलो आहे. आणि हॉटेलचं नाव आहे दिल्ली दरबार. आमचे सगळे मेंबर बसलेले आहेत बघा.
तर आम्ही आता डल लेकमध्ये बसलेलो आहेत होडीमध्ये शिकाराला जाण्यासाठी.
रेडी बिडी आणि ना इथे जेव्हा आपलं सूर्यास्त होतो ना, फोटो खूप छान येतात.
हे आमचे सगळे लोक आहेत
तो काय म्हणला माहितीये का, पंधरा म्हणजे पंधरा मिनिटात बाहेर नाही तर अंधार पडला तर मग काय उपयोग?
थोडं केस बीस जरी करून आलो हर्षवर्धनचे मी कपडे बदलून टाकले.
तुम्ही बघू शकता.
बिचारा हर्षवर्धन.
शिकारामध्ये बसलेलो आहोत.
त्याप्रमाणे तुम्ही बसा. ते दोन याच्यात समोरासमोर बसवतात दोन्ही हायवे.
तर बघा ही शिकारा आहे. ह्या शिकारामध्ये आम्ही आलो आणि हाऊस बोटमध्ये आम्ही ब उतरलो. हाऊस बोटमध्ये बघा आमचं हे हाऊस बोट आहे. आम्हाला दिलेले सहा जण मिळून. इतकं सुंदर आहे हे हाऊस बोट, एकदम पूर्ण घरासारखं आहे हे. पूर्ण आपल्या घरात पण एवढी व्यवस्था नसते, एवढी व्यवस्था यात केलेली आहे त्यांनी. आम्हाला आम्ही खाली सहा जण आहे आणि वरती दोन जण आहोत. असे रूम आहे आम्हाला दोघं दोघं मिळून. बघा टेबल वगैरे जेवायला. आम्ही रात्रभरात आता यातच थांबणार आहोत. तर बघा हे किती छान आहे. अशाच प्रकारे मी इटलीला बघितलं होतं गंडोला. त्या गंडोलामध्ये मी बसलेले आहे. तर ते गंडोला न म्हणता इथे शिकारी बोलतात त्याला. तर आम्हाला हा रूम दिलेला आहे. माझे पार्टनर आहे निमाडे मावशी, पुष्पावती निमाडे. आमचं सामान वगैरे इथं ठेवलेलं आहे आम्ही. बघा इथं आम्हाला हे कपाट दिलं आहे त्यांनी, उशी वगैरे लागली तर.
बाथरूम
इथे बाथरूम,
काय टबात.
इथं टब बाथ आहे. बघा हे सुंदर व्यवस्था इतकी करून दिलेली आहे त्यांनी, खूप छान. माझे पैसे वसूल झाले असं मला वाटतंय. बघा आमचा बेड ह्या दोघी मिळून त्या बसलेल्या आहेत. तर आम्हाला आता शिकारीमध्ये जायचं आहे फिरण्यासाठी. तर तिथला लुक मी तुम्हाला वेगळाच दाखवेल. आणि वरती पण आहे.
आमच्या शेजारीच माझ्या मग ताईंना आणि त्यांना दिलेलं आहे. तर त्यांची ही रूम आहे, त्या पण दोघीजणीच आहे, त्यांना दोघींना हा रूम दिलेला आहे.
ये
हे बघा सगळ्या शिकारी इटलीला एकदम अशाच शिकारी आहे, तिथे शिकारी म्हणतात आणि तिकडे इटलीला गंडोला म्हणतात. आम्ही गंडोलामध्ये मी ज्यावेळेस युरोपला गेली ना त्यावेळेस गंडोलामध्ये मी बसले होती आणि त्यासारखीच माझ्या इथं मला मिळाली आहे.
ठीक आहे सरका म्हणतो तो बॅलन्स जातोय.
तर बघा
लैला मजनू कुठं नाव आलंय त्याचं, येत बी नाही याच्यात.
किती सुंदर आहे,
हो पण याच्यात आलं पाहिजे ना. हम्म, येत आहे.
सगळे लोक ENJOY करतात ते, खूप सुंदर.
इकडे पहा मावशी, ते पा ते मागचे येऊन जातील, मग काही उपयोगाचं नाही.
बघा या समोरून आलेले आहे, एकदम सुंदर आहे, एकदम भारी.
गेलं ते आता मागे, जाऊ दे.
खूप आम्ही पाचलाच बसलेलो आहो इथं.
त्याबरोबर त्यात चालू ते मधलं दाबायचं.
आता ही शिकार आम्हाला परत रूमवरती पोहोचून देईल.
त्यांचं
तर आम्ही हाऊस बोटमधून उतरून शिकारामध्ये बसलेलो आहोत. ह्या दोघी माझ्या मैत्रिणी आहेत आणि ह्या ताई पण आहे इकडे. शिकारी आहे तिथं, इटलीला गंडोला बोलतात. हे बघा शिकारामध्ये लोक चाललेले आहेत.
मग आता हे घर या लेक मध्ये जाय.
ते सुद्धा आहे, ते हाऊस बोट आहे, हाऊस बोटमध्ये दुकाने सुद्धा आहे त्यांची. बघ बघ किती छान आहे, खूप बघण्यासारखं आहे इथे.
लाईफ
दुकानं वगैरे सगळं काही इथं खूप मजा करतात ते लोक, खूप छान. तर बघा इथले दुकानं आहे, खूप सुंदर दुकान आहे, दुकान टाकलेले आहे ते,
डोळ्याचं पारणं पडून घ्या
खूप सुंदर आहे.
गुलजार पॅलेस.
त्यांचे नावं पण दिलेले त्यांनी. We there arts.
एक आहे दल लेकमधल्या लैला मजनू हाऊसबोटमध्ये आत्ता आम्ही उभे आहोत. याचं जर कार्विंग काम तुम्ही बघितलं तर हे सगळं अक्रोडच्या लाकडापासून केलेलं आहे आणि विशेषता ही आहे की हे सगळं हाताने त्यांनी कोरलेलं आहे, कोरीव काम जे आहे ते. आणि इतकं सुंदर आणि नाजूक हे जे काम आहे, खरंच त्यांना सॅल्यूटच करायला पाहिजे. हे बघा, हे जी आहे तिथलं फेमस झाड चिनार जे आहे, त्या चिनारची ही पानं त्यांनी कोरलेली आहेत. ही जी फुलं आहेत ही पण इथली विशिष्ट फुलं आहेत. तर इथली जी विशेषता आहे ती त्यांनी याच्यामध्ये काय केलेली आहे, कोरलेली आहे. इथे श्रीनगरलाच एक जामा मस्जिद म्हणून आहे, तिचं हे छोटंसं एक चित्र त्यांनी लाकडामध्ये हे कोरलेलं आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये बोट बघूया. दरवाजावर सुद्धा बघा किती सुंदर आणि नाजूक कार्विंग आहे. इथे हाऊस बोटमध्ये राहणाऱ्यांसाठी हा काय आहे, एक कॉमन हॉल आहे. इथे बसून तुम्ही गप्पा करू शकतात किंवा काही चहा पाणी करू शकतात, ना नाश्ता वगैरे करू शकतात. आतमध्ये वेगळ्या वेगळ्या चार रूम्स आहेत. त्यानंतर हा जो जिना दिसतोय तुम्हाला, हा जो जिना दिसतोय तुम्हाला, इथे वर सुद्धा एक खोली आहे. चला आपण बघूया तिला. लैला मजनूचं चित्र लावलेलं आहे. अमर प्रेम कहाणी होती यांची. आज सुद्धा लोक वाचतात, बघतात. का सौंदर्यवतीचं चित्र आहे. ही वरची रूम आहे. रूम पण त्या मानाने बरीच प्रशस्त आहे तशी. सगळ्या सोयी व्यवस्थित आहेत रूममध्ये सुद्धा. अगदी टॉयलेट बाथरूम सुद्धा एकदम क्लीन आहे, छान. त्याचं सुद्धा वरचं रूप बघा किती सुंदर, छप्पर जे आहे ते सुद्धा किती सुंदर आहे बघा. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांची कला दाखवलेली आहे. हा बाथटब आहे. विशेष म्हणजे इथली स्वच्छता मला भावली आहे.
दुरून नजारा दिसतोय दाल लेकचा, किती सुंदर दिसतंय. हे शंकराचार्यांचं मंदिर आहे, जे पहाडावर तुम्हाला पांढरा लाईट दिसून राहिलेला आहे बघा, तिथे त्यांचं समाधीस्थल आहे आणि शंकराचं खूप मोठं छान मंदिर आहे. आहे त्याच्यामुळे खूप सुंदर दिसतं आहे ते. आणि हे सौंदर्य बघायलाच श्रीनगरला आलेला प्रत्येक प्रवासी यात्री इथे एकदा तरी भेट देतो म्हणजे देतोच.
आपले पैसे वसूल झाले ताई.
हो.
हे आपण एवढं बघितलं ना तर हे आपले आपले पैसे वसूल झाले.
हो, अगदी डोळ्यांचं पारणं फिटलं सगळं बघून.
हां, आणि मला इतकी मजा आली आहे का मी असं वाटायचं मला का मी इटलीमध्येच गंडोलामध्ये बसलेली आहे. बघा आम्ही आता फार कंटाळलो आहोत, आम्ही इतके थकलेलो आहोत, कारण आमचा सकाळचा प्रवास आणि संध्याकाळी आम्ही त्या हाऊसबोटमध्ये फिरलो. आता हाऊसबोटमध्येच मग दुसऱ्या आता आम्हाला मुक्काम करण्याचा आहे. आमची छान रूम वगैरे आहे तिथं, आम्हाला एक एक मिळून दोघी दोघी मिळून एक एकीला रूम दिलेला आहेत. रूम पण इतके सुंदर आहेत तिथं, एकदम एकदम भारी आहे म्हणजे, आणि फॅन वगैरे ए सी वगैरे सगळं काही आहे. पण आम्ही इतके दमलेलो आहेत, त्याच्यामुळे माझी आता इच्छा होत नाही कपडे चेंज करण्याची. तरी मी आता तुम्हाला व्हिडिओ माझी इथंच एंड करते. तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर उद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत बाय.